नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Doctor Patangrao Kadam यांच्या जाण्यानंतर त्यांचा मुलगा डॉक्टर विश्वजीत कदम हा पित्याच्या पावलावर पाऊल टाकत आपल्या मतदारसंघासाठी अहोरात्र झटत आहे. जनतेसाठी राबणाऱ्या या तरुण नेत्याने विकासाची गंगा अविरत वाहती ठेवले. त्याला आपल्या प्रेमाची व विक्रमी मताधिक्याची ताकद हवे, असे भावूक आवाहन माजी आमदार मोहनराव कदम यांनी केले. वांगी तालुका कडेगाव येथे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार मोहनराव कदम म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम यांनी ताकारी टेंभू योजनेद्वारे या मतदारसंघातील दुष्काळी भागाचा कायापालट घडवून आणला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे या योजनांना लागणारा निधी मिळत राहिला आणि कडेगावच्या मातीला ओलावा दिला गेला. आजही विश्वजीत कदम या योजनांचे महत्त्व समजवून त्यावर सातत्याने लक्ष देत आहेत. वडिलांच्या श्रमाने रुजलेल्या या मातीतील सर्वसामान्य जनतेला आपण आता विश्वजीतच्या रूपाने नवा आधार दिला पाहिजे, असे आमदार मोहनराव कदम यांनी यावेळी सांगितले. यावेळी सोनहिरा कारखान्याचे संचालक PC Jadhav, Diliprao Suryavanshi, बाजार समितीचे संचालक डॉक्टर विजय होनमाने, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश मोहिते यांच्यासह गावातील प्रमुख मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.